निवडणूक आयोगाने अजित पवारांना राष्ट्रवादी आणि पक्षाचं चिन्ह दिल्याविरोधात sharad pawar सर्वोच्च न्यायालयात गेले होते. त्यावर आज सुनावणी पार पडली. न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती के. व्ही. विश्वनाथन यांच्या पीठाने या संदर्भात सुनावणी केली. या सुनावणी दरम्यान काय झालं ते या व्हिडिओमधून पटकन जाणून घेऊया. ajit pawar गटानेच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार या sharad pawar यांना देण्यात आलेल्या नावावर आक्षेप नोंदवला. यावर सर्वोच्च न्यायालयाने मतदार हुशार आहे असं सांगत पुढील 3 आठवडे तेच नाव कायम राहणार असल्याचे निर्देश दिले. राष्ट्रवादीचं नाव sharad पवारांच्या गटाला दिल्याने गोंधळ उडेल असं म्हणत अजित पवारांच्या वकिलांनी या नावाला आक्षेप दर्शवला. त्यावर न्यायालयाने ajit pawar गटाला सुनावलं. मतदार हुशार आहेत, त्याला कोणाचा पक्ष असेल ते समजतं, त्यामुळे sharad पवारांच्या पक्षाच्या नावावर आक्षेप करण्याचं कारण नाही असं न्यायालयाने म्हटलं. sharad pawar गटाने मिळालेलं नाव लोकसभा निवडणुकीपर्यंत कायम राहावं अशी विनंती सर्वोच्च न्यायालयात केली होती. लोकसभा निवडणुकीला कमी काळ राहिला आहे, यामुळे लोकांपर्यंत पोहोचण्यास उशीर होईल असं कारण त्यावेळी त्यांनी दिलं होतं. यावर सर्वोच्च न्यायालयाने 3 आठवड्यांनी सुनावणी घेण्याचं निश्चित केलं. तसंच sharad pawar गटाला पक्षचिन्हासाठी निवडणूक आयोगाकडे अर्ज करण्यास सुद्धा सांगितलं.